तर ठाणे जिल्ह्यासाठी आता धोक्याची घंटा आहे, कारण ठाणे जिल्ह्यात कोरोनाबाधितांची संख्या एक हजाराच्या वर गेली आहे. ठाणे जिल्ह्यात आतापर्यंत कोरोनामुळे एकोणतीस जणांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत आणि त्यामुळे ठाणे जिल्ह्यात अकराशे पन्नास पेक्षा जास्त कोरोनाबाधित क्षेत्र म्हणजेच प्रतिबंधात्मक क्षेत्र जाहीर करण्यात आलेलं आहे. ठाणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त तीनशे चव्वेचाळीस कोरोनाबाधित असून ठाणे महानगरपालिका हद्दीत हद्दीमध्ये हे सगळे रुग्ण आढळलेले आहेत. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, आपण पाहतोय फक्त ठाणे शहरच नाही तर ठाणे जिल्ह्यासाठी आता धोक्याची घंटा आहे.
नक्कीच मनाली, ज्या पद्धतीनं नवी Mumbai महानगरपालिका असेल, मीरा भाईंदर आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिका या चार महानगरपालिकांमध्ये ज्या झपाट्याने कोरोनाचे रुग्ण आढळत आहेत ते खरंच गांभीर्याची बाब आहे. कारण या भागांमध्ये अनेकदा वारंवार लॉकडाऊन जो आहे किंवा स्थानिक प्रशासन जे आहे त्यांनी शंभर टक्के लॉकडाऊनचा त्या ठिकाणी निर्णय घेतला होता. असं असताना देखील ही संख्या वाढते. त्यामुळे नेमकं कारण काय आहे किंवा ही गंभीर बाब जी आहे लोक या गोष्टीला समजत का नाहीयेत, असे विविध प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. तर आपण पाहिलं तर साधारणपणे एक हजार अकरा ही ही आत्ताची आकडेवारी आहे ठाणे जिल्ह्यातली कोरोनाबाधितांची आणि यामुळे आणि यामुळे एकोणतीस जणांचा मृत्यू आतापर्यंत ठाणे जिल्ह्यात कोरोनामुळे झालेला आहे. तर ठाणे जिल्ह्यामध्ये या सगळ्या पार्श्वभूमीवरती एकशे पन्नास पेक्षा जास्त कोरोनाबाधित क्षेत्र म्हणजेच प्रतिबंधात्मक क्षेत्र जाहीर करण्यात आलेले आहेत.
हम्म हम्म.
ठाणे जिल्ह्यामधील सर्वात सर्वात जास्त कोरोनाबाधित जे आहेत ते ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये आहेत. तीनशे चव्वेचाळीस कोरोनाबाधित रुग्ण जे आहेत ते ठाणे महानगरपालिकेमध्ये आहेत आणि त्यांच्या पाठोपाठ नवी Mumbai महानगरपालिकेमध्ये अडी अडीचशे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एकशे एकोणसत्तर, मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये एकशे एकसष्ट, बदलापूर हद्दीमध्ये तीस असे विविध भाग जे आहेत ज्या ज्या भागांमध्ये आता कोरोनाबाधितांची संख्या जी आहे ती वाढलेली आहे. म्हणाली एक महत्वाची गोष्ट म्हणजे ठाणे ठाणे जिल्ह्यातला ग्रामीण भाग जो आहे तो या सर्व कोरोनापासून सुरक्षेमध्ये होता, पूर्णपणे ग्रीन झोन होता. मात्र आता ग्रामीण भागामध्ये देखील कोरोनाबाधितांची संख्या जी आहे ती वाढू लागलेली आहे. आतापर्यंत ठाणे ग्रामीण भागामध्ये सत्तावीस कोरोनाबाधित आढळलेले आहेत, तर चार जणांनी कोरोनावर मात केलेली आहे आणि एका जणाचा आणि एकाचा कोरोनामुळे मृत्यू झालेला आहे.
हम्म हम्म.
एकंदर पाहिलं तर संपूर्ण ठाणे जिल्हा जो आहे तो आता पूर्ण रेड झोनमध्ये येतोय का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
अजित, धन्यवाद या संपूर्ण माहिती.